तातडीनं काम कर. मला वाटतं की उद्यापासून किंवा परवापासून अभ्यासक जास्तीचे जे त्यांना युद्ध पातळीवर काम करायला लावा, कारण इथं लाखांना नोंदी आहेत मराठवाड्यात पण, परंतु काही अधिकाऱ्यांना जातीय भेद केल्यामुळं त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिलेला आहे. समितीनं स्वतःहून अभ्यासक घेऊन प्रत्येक जिल्ह्यात मराठवाड्यातले हे पिंजून काढायला लावा, प्रचंड नोंदी सापडतील. आणि हैदराबाद संस्थांमधून ज्या निजामकालीन नोंदी आहेत त्या आणण्यासाठी सुद्धा समिती आणखी गेलेली नाही. या बुधवारच्या आत त्यांनी जावं आणि ते काम सुरू करावं. समितीनं पुन्हा एकदा लाखानं नोंदी आणखीन सापडणार आहेत. मराठवाड्यासह पुन्हा राज्यात सुद्धा समितीनं नोंदी शोधायचं काम करावं.
पाटील, नोंदीबद्दल तर प्रश्न आहे सांगतो की नोंदी सापडतात, मात्र आता एजंट सुद्धा राज्यभर सक्रिय झालेले आहेत अधिकाऱ्यांच्या संगनमताने. ज्या ठिकाणी नोंदी सापडत नाहीत त्या नोंदी सापडल्यात. मराठा बांधवांकडून लाखोनी पैसा घेऊन नोंदी देतो अशा पद्धतीचे एजंट सुद्धा आता त्याचं जाळं तयार झालंय. सरकारने त्याला कसा आवार घाला आवर घालावा आणि फुकटात हे प्रमाणपत्र मराठ्यांना मिळावं कसं?
हे प्रमाणपत्र फुकट फ्री मराठ्यांना मिळणार आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कसलाच प्रॉब्लेम येणार नाही. आली तर कलेक्टरांकडे तक्रार तक्रार स्वतः करा की ही माझी नोंद आहे, या नोंदीसाठी अमुक अधिकारी पैसे मागतोय. जो अधिकाऱ्यांचं नाव येईल त्याला ताबडतोब बड बडतर्फ मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्रात जर निदर्शनास आलं की नोंद मिळाली किंवा मिळवण्यासाठी किंवा मिळालेल्या नोंदीचं प्रमाणपत्र काढून देण्यासाठी कोणी जर पैसे मागत असला तर मराठ्यांनी सतर्क व्हा, घरा पोलीस स्टेशनला करा, काळजीच करू नका. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे जे आता प्रश्न उपस्थित झाला याकडे बारीक लक्ष द्या, कारण हे सत्य असू शकतं आणि आहेच.
बावीस तारखेला राम जन्मभूमीची प्राणप्रतिष्ठा आहे राम मंदिराची आणि याच काळामध्ये दोन दिवसा अगोदर तुम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे. आंदोलन जाहीर करताना ती कल्पना नव्हती का किंवा त्याबद्दल तुम्ही लक्षात घेतलं नाही?
नाही नाही मला कल्पना पण नव्हती आणि ते काय वाईट विषय थोडा आहे, आनंदाचा उत्सव आहे तो, त्याचं काय अडचण आहे, चांगला विषय आहे ना होतोय म्हणजे काय, आम्ही पण संस्कृतीला मानतोच ना, तो आनंदाचा विषय, त्याच्याबद्दलचं काही दुमत नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही. पण हे आंदोलन आधीपासून सुरू असल्यामुळं हे सलग पुढं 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 सुरू ठेवण्यात आलेलं आहे. अठरा तारखेला मुंबईमध्ये त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केले, म्हणून आम्ही वीस तारीख धरलेली, कारण आम्हाला तारीख धरायचीच होती. कारण हे आंदोलन काय हे म्हणजे हे जोडता येणार नाही, बावीस तारीख आणि वीस तारीख ही अजिबात जोडता येणार नाही, कारण आमचं इकडचं सुरू आहे आंदोलन हे चार महिन्यापासून आणि हे लगातार टप्प्याटप्प्यात टप्प्याटप्प्यात सुरू आहे. आता फक्त आम्हाला वेळ पाहिजे होता. हे आंदोलन मोठं आहे, आंदोलन फसू द्यायचं नाही, आंदोलन मोडीत निघू द्यायचं नाही, म्हणून आम्हाला वेळ लागतोय. कारण तिथं गेलं आणि उगाच लाखाने मराठी मागे आहेत आणि मग उगाच बॉम्ब लायचं आणि बावचाळ्यानं कोंकडं पळायचं, चला रे उद्या सकाळी, दोन दिवसात पोराला माघारी यायला लागल. हे यामुळं आम्हाला वेळ लागतोय आणि या हिशोबानं ते केलेलं आहे.
वेळ पडला तर तुम्ही थोडं दोन दिवस पुढे आंदोलन करू शकता.
काय संबंध?
एक इकडे तुम्ही सांगता संस्कृती नेहमी तुम्ही संस्कृती
अहो मग त्याचा याचा काय संबंध? असं काय करता? त्याचा त्याचा काय संबंध? तो संस्कृतीचा भाग आहे, ते आनंदाचाच दिवस आहे, ती सगळ्या देशवासियांसाठी आनंद आहे. याचा अर्थ हे चाललेलं आंदोलन म्हणजे ही जनता देवालाच वाटतं ना कल्याण व्हावं जनतेचं म्हणून, आणि त्यासाठी निघतोय आम्ही.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की काही जिल्ह्यांमध्ये अधिकाऱ्यांनी जातीभेद केला, त्यामुळे निरंक अहवाल दिले. ते कुठले जिल्हे एवढंच फक्त सांगा.
मला नायगावचं पण माहिती आहे आणि गेवराईत पण अगोदर दिला होता असं गेवराईच्या लोकांनी सांगितलं होतं. असंच मला नायगावच्याच लोकांनी सांगितलं आहे, मी काय प्रत्यक्ष तिथे गेलेलो नाही, निरंक म्हणून दिला. आणि त्यानंतर त्या लोकांनी अभ्यासकामार्फत शोधायला सुरुवात केली तर एकाच गावात सत्तेचाळीस नोंदी सापडल्या होत्या, एकाच गावात. मग निरंक तालुक्याचा अहवाल दिला कसा? गेवराईत पण असंच झालं होतं. अगोदर लेखी अहवाल आहे गेवराईचा, तर मला तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं वेळेप्रसंगी मी त्यांना उभा करू शकतो की यांनी निरंक म्हणून अहवाल दिला. त्याच्यानंतर जवळ जवळपास चौसष्ट गावात नोंदी सापडल्या. असे खूप प्रकार झालेले आहेत राज्यात.
मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे उपोषण करण्यावर ठाम आहेत, तर आरक्षण देण्यासाठी सरकार पूर्ण शक्तीने काम करते असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
नाही नाही, तुम्ही काम करताय, आम्ही आमचं काम करतोय. आम्ही काय काम नाही करीत काय, आमचं काम चालूच आहे. निघायला मुंबईला कडं आणि आझाद मैदान, शिवाजी पार्क, बरीच मैदानं लागणार आहेत आम्हाला. बघणं चालू आहे. आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या आहेत. कोणाला माहित आहे नाही माहित नाही आम्हाला. आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या आहेत. घोषणा झाली की दुसऱ्या दिवशी सकाळपासून.
मनोज पाटीलांनी थोडंसं संयमानं घ्यावं असं स्वतः शंभूराजे पाटील बोलतात, शंभूराजे देसाई बोलतात.
मग संयमानच चालू आहे ना, आम्ही कुठं काय गेलोय, संयमानच चालू आहे. तुम्हीच आम्हाला लवकर न्याय द्यायना म्हणून जनतेला तुम्ही वेठीस नका धरू, आमची तुम्हाला विनंती. किती दिवस या समाजानं दशकाना दशक फक्त आंदोलनच करायचे आणि पोरं बरबाद व्हायला लागले. किती दिवस आता आम्ही संयम धरायचा. उलट मला वाटतं जेवढे सत्ताधारी पक्षातले मंत्री महोदय आहेत आणि जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत यांनीच उलट म्हणायला पाहिजे की उगाच आता आपण वेठीस जनतेला धरू नये, की दशकापासूनचा प्रश्न एकदा सगळेजण एकत्र येऊन ही मार्ग काढा. आमची याच बरोबर दुसरी विनंती की आता सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना पोरांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहावं प्रत्यक्ष.
तुम्ही आताच ही वेळ आहे, नसता तुम्ही नाही उभा राहिले तर मराठी तुम्हाला दारात मात्र उभा करणार नाहीत. तुम्हाला तुमचे चार दोन जण मोठे केले त्यांच्याच दारात जायचं आणि तिथंच झोपा जायचं तुम्ही आता. आणि तुमच्या घरी इकडं मराठ्यांच्या दारात सगळ्याच मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी आमच्या गोरगरिबांच्या दारांनी यायचं बंद करायचं.
जो सहावा दौरा आहे तो कधीपासून साधारणपणे सुरू होईल आणि कुठल्या भागामध्ये असेल?
ते पुन्हा वेळापत्रक आज आम्ही आता जरा चर्चा करतो आणि मग लक्ष देईन कोणत्या मार्गे करायचंय. कारण सध्या काय आहे, मैदानं बघितलेत मुंबईचे सध्या. आता आमचं रोडचं काम बघणं सुरू आहे, कोणत्या रस्त्यानं आपल्याला जायचंय. त्या टीमा आमच्या गेलेल्या आहेत. फक्त आता प्रॉब्लेम दौऱ्याचा आहे. तर आता आज प्रत्यक्ष बसून कोणता रूट टाकायचा काय आम्ही सांगतो तुम्हाला.
तर सहावा करणार.
होईलच वाटतंय पण, कारण लोक काय दम खायनात, एखाद्या वेळेस मध्ये वेळ आहे तर होईल. आणि मलाही समाजात जाऊन जनजागृती करणं, त्यांचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे, त्यामुळे मी जातो.
मुंबईमध्ये सभा का त्याच्या आधी सभा होती?
हा, काहींनी मुंबईला जायचा निर्णय घेतलाय, पण काहींनी ह्यो सुद्धा निर्णय घेतलाय की महिलांचं नाव मुलाच्या पुढं लावा, मुलगा आई आणि वडील लावा, तर तुम्हाला सगळ्या विकटा दिसत्या.
पण कोण असणार सांगा ना, वगैरे असेल ना.
नाही आता नाव कशाला, मराठा समाजाच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवतंय, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहिमा राबवतंय हे मराठ्यांना माहिती आहे. आणि जे जे माहित नाहीत ते ती नावं मी सांगणारच आहे मराठ्यांना. <coughs> सॉरी, कोण कोण सहभागी होणार नाहीत, मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहणार नाहीत हेही माहिती आहे. कोणत्या आमदाराला कोण मराठ्यांच्या मोहिमेमध्ये सहभागी होऊ देत नाही हे बी मराठ्यांना माहिती आहे. कोण कोण जाणून बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिलं पाहिजे हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला. त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली, कोणालाच माहित नाही रस्ते बघायला आमच्या टीमा गेल्यात म्हणून. तशी आमची बी एक दुसरी मोहीम आहे की कोणचा आमदार का करतो, कोणचा मंत्री कोणाच्या माध्यमातून आमच्या लोकांना जवळ करायला लावतो, कोण कोण नाराज हे बघायला लावतो, ते सगळ्या आमचं बी ते बी सुरू आहे शोधणं.
आमदार मंत्र्यांना खरोखरच मनापासून आमचं आव्हान सगळ्या पक्षात, योग्य वेळ आहे दादा हो. लेकर खूप अडचणीत आले मराठ्यांची. मराठी तर करोडोना बाहेर पडणारच आहे, त्यात दुमतच नाही, करोडोना पडणारच आहे. पण तुम्ही ही योग्य वेळ तुम्ही ताकदीने सहभागी होऊन सुद्धा आव्हान करा, मुंबईकडे चला म्हणून. आम्ही ते केलंय आणि लोकांनी काम सुरू बी केले. आमच्या लोकांनी ट्रॅक्टराच्या ट्रॉलीला छत बांधायला सुरू केलं, काय काय तर बैलगाड्या घेऊन निघायला लागले, तयारी करायला लागले. आमचं तर सुरू झालं, तुम्हाला इच्छानंतर वेगळंच दिसल रुपये. हे देशात असं आंदोलन नसल, हे मराठे देशात असं दाखवून देणार आहे, असं आंदोलन देशात झालं नव्हतं. इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू अडवू शकत नाही ते तर लांबच राहिलं, तुम्ही अडविलं. मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो, ह्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका. अडवलं ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको, गुन्हे दाखल होते आणि कुठं गाडी घेऊन जाऊ नको. वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी, त्यांना त्रास देऊ नका, हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा. कारण लोकांनी तयारी सुरू केल्यात निघायच्या, मराठे निघणार, मराठे येणार, मुंबईकडे कूच करणार, प्रचंड मोठी मराठ्यांची धडक बी असणार. पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणत्याच बाजूला बसायला तर जागा नसणारच आहे. परत आरक्षण घेतल्याशिवाय ते बी ओबीसीतूनच मराठ्या मागे सरकत नाही.
तुम्ही पायी पायी जाणार आहात, इतकं सगळं सात आठ दिवस जायला लागतील, खूप मोठी गर्दी असेल, प्रचंड त्रास लोकांना पण होईल. म्हणजे आंदोलन तुम्ही करताय म्हणून, पण इतर लोकांनाही वेठीस धरलं जाईल, कारण रस्ते सगळे जाम होतील, सगळी वाहतूक व्यवस्था कोलमडून पडेल, सगळं सगळं कोलमडून पडेल.
एका रस्त्यामुळं काय कोलमडून पडून काय, आणि आम्हीच कोलमडून पडलो त्याचं काय, आम्ही फार कोलमडून पडलो, आमचे पोराचे पोर मराठीचे वाटोळ व्हायला लागले तर. आणि एका रस्ता बंद पडला, मग एकच रस्ता आहे का तेवढा पुऱ्या राज्याला? आम्हाला जाऊन द्या ना, जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरान जावा मधून, नदी नदीन जावं का पाण्यातून कुठून तरी, आता मग कुठून जावाच लागेल ना. बरं आम्हाला मग आमच्यामुळे कॉल मारणार आहे तर मग ते नाही की येत मंत्री भल्या शंभर दोनशे गाड्या घेऊन, तेव्हा लोक नाही का थांबत असे दोन दोन पाच पाच घंटे बाजूला यांचं दोस्तर तापत, तेव्हा नाही का कोण म्हणत यांचं ते आमच्या टायमालाच कोण म्हणत होय यांचं काय काय कोंबडं तर कायच म्हणा, उगा काय सांगायचं नाही, गप्पा ठोकू नका. आम्ही येणार आहेत, एक रस्ता हजारां रस्ते आहेत, एक रस्ता आम्हाला द्या, आम्ही आमचं गपचीप चालतो, वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली. म्हणजे जरी मुंगी शिरायला जागा नसली तर आम्ही त्याच्या टीमा पाडल्या, त्याचे गट्ट पाडलेत की एकाच्या मध्ये कमीत कमी शंभर मीटरचं अंतर ठेवायचे, म्हणजे एका एका टीमच्या मध्ये अशा टीम. तुम्ही फक्त बघा आमचं नियोजन कसं.
बरं, त्याच साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे तुमची बारा इंचाची छाती आहे, थोडं काळजी घ्या. आता नाव सांगतो, भुजबळ नाव.
ते ती कामातून गेलेला माणूस आहे, जाऊ दे राव. त्यात काय खरं राहिले ते काय ते रातचे कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. हा, ते नसतेत का भज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून येते ना आता. ते लयच कामातून गेलं होय, लयच याडा पाठ लागला होते मंत्र्याच्या हाताला. त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोल. बरं मपली सहा इंचाची असून नाही दोन इंचाची असून तो शंभर इंचाची काय कलर तो कांदे खाल्ले काय खाल्ले रे? कोणते बोलतो बोल नको, आम्ही आमचं बघू, तू तुपला बघ. काय बोलतो रे आमच्यामध्ये? या झालं आणि त्या झालं कसलं काय आले, काय डोक्याला खराब करतोय उगाच उगाच सगळा महाराष्ट्राले. अरे त्या गोरगरीब ओबीसी बांधवाचं सुद्धा वाटोळ केलं होतं. गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळ केलं, तू त्या धनगर बांधवांचं वाटोळ केलं, गोरगरीबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळ केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही? का खाता असन बरं हे? याची बुद्धीच कशी चालत नाही का? वयाने होत वयाने होत गप्प पड ना. कशाला गोरगरीबाचं वाटोळ करतो उगाच? आमचे संबंध लय चांगले आहेत गावखेड्यात, कशाला बिघडितो तू? हो रोज ताटात जेवतो आम्ही, चहा पितो राव, एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतं देतो आम्ही. आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले. तुला काही कळतंय का नाही? तो राजकीय स्वार्थासाठी तो कड बरळ तू उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कम शिकारी ना कर मग नार्कोटिक्स चाल. एक तर मी जिवंत समाधी घेतो तर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत, पण जर नाही काही निघालं ना तुला जीवन समाधी घ्यावं लागेल. शुकार चॅलेंज चल उगा बोलत कुंकड बरळवाडी.
उपमुख्यमंत्री अजित पवार तुमचं नाव घेण्याचं टाळतात, मात्र तुमच्याबद्दल नकारात्मक नेहमी बोलतात, असं का नेमकं काय होतं?
आणि आम्ही कुठं बोल म्हणलं, जसं बोलत तसं बोलून द्या. मराठीला लय कळतो, मराठी लय हुशार झाले आता, लय हुशार झाले. नाव घेतलं का नाही घेतलं का ते का मला काय घेत नाहीत नका घ्यायला. आमचं चाललंय दणका, आरक्षण घेऊन येणार मराठी, आम्ही जाणार बी. तुम्हाला सांगतो ह्यो उत्साह, ह्यो उत्सव, याला उत्सवच नाव देऊ थोडक्यात आपण. ही उत्सव असा राहणार आहे की लोकांना चालताना सुद्धा वाटणार नाहीये की आपण चालतोय. एवढ्या स्कीम आम्ही त्याच्यात वस्तू ही घेणार आहेत. आम्ही हसत खेळत आनंदात जाणार आहेत मुंबईपर्यंत. हा, सगळे आमचे पारंपरिक जेवढं आहे तेवढं आम्ही सोबत घेणार आहे. पारंपरिक वा वाद्य खेळ आम्ही इतके हसत खेळत जाणार आहेत. वारकऱ्यांचं सगळं साहित्य की हे कवाशी कुंकळ पोहोचले, इतका आनंदाचा उत्सव राहणार आहे पायी चालताना वीस जानेवारी ते मुंबईपर्यंतचा, की लोकांना वाटणार सुद्धा नाही आपण चाललोत म्हणून. इतकं हसत खेळत आनंदात आम्ही चालणार आहेत. फक्त आम्ही आम्हाला एक दहा दहा वीस वीस हजारांच्या टीमा पाडायला लागणार आहेत, तीस तीस हजाराचे तुकडे पाडायला लागणार आहेत. आम्ही ते ओके नियोजन करतो, त्याची काय काळजी नाही. चला धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. तिसरा.